आज मी palak paratha करते. हा पालक मी पहिला धुवून घेतला आणि गरम पाण्यातून चांगला उकळून घेतला. पण आता हे पाणी थंड झाले. पहिला गरम पाण्यामध्ये चांगला उकळून घेतला. आता हे मी बारीक करून घेते मिक्सरमधून, बारीक करून घेते. काढून घेतला मी ह्याच्यामध्ये. आता ह्या पालकामध्ये ह्या दोन मोठ्या मिरच्या घेतलेल्या ह्याच्यामध्ये टाकते. हे आलं लसूण पण ह्याच्यामध्ये सोबत वाटून घ्यायचं असं, जिरं. आता मी वाटून घेते. झालं हे बारीक करून पालक असं बारीक करून घ्यायचा. ते मीठ टाकते पहिलं. पीठ आहे गव्हाचं. आता ह्याच्यामध्ये भिजन तसं मी पीठ घेणार आहे गव्हाचं. हे हे लागलं तर घेणार. हे बेसन पीठ, हे दोन चमचे, हे दही. तुम्हाला आवडलं तर तुम्ही दही ह्याच्यामध्ये घाला पिठामध्ये तुमच्या आवडीनुसार. हा ओवा हातावर असा चोळून त्याच्यामध्ये घालायचा. चिली जराशी एक चमच्याभर, हळद. आता सगळं कालवून घेते मी, मळून घेते पीठ. Palak paratha एक नंबर होता, अगदी छान होतं. हाताने मी सगळं मळून घेते आता. असं मळून घेते गोळा करून त्याचा. थोडं पीठ लागतंय घेते याच्यातलं मी. पाणी मी घातलेलं नाही, पालकाचं वाटून घेतलं त्याच्यामधलंच ते वाटताना थोडं पाणी घातलं त्याच्यामध्ये, तेच दुसरं पाणी हे मी घेतलं नाही दुसरं पाणी.
असं कालवून घेते सगळा गोळा करून त्याचा मी. झाला असा गोळा करून घ्यायचा. जरासं हाताला तेल लावते. दहा मिनटं झाकून ठेवते, मग पराठे लाटून घेते. Palak paratha चांगला असतो, छान असतो अगदी आणि मऊ लुसलुशीत अगदी मस्त, खायला पण छान आणि पौष्टिक पण, आणि पटकेनी होतो, साधा सोपा, जास्ती वेळ लागत पण नाही. आता मी झाकून ठेवते दहा मिनटं आणि मग करून घेते पराठे, पालक पराठे. झाकून ठेवते दहा मिनटं. हे पीठ राहिलं तसंच ठेवून देते. लाटीला लागलं तर घ्यायचं, नाही तर तेलावर लाटून घ्यायचं. झाले आता दहा मिनटं, लाटून घेते पराठे. लाटून घ्यायचे, तवा तापत ठेवते, लाटून घेते. लाटून घेते आता, गोळा करून घेते. पिठावर लाटा, तेलावर लाटा, कशावर पण तुम्ही लाटू शकता तुमच्या आवडीनुसार. असं तेल लावायचं मधी, थोडं पीठ सोडायचं असं, असं चौकोनी करून परत मोडून असं घ्यायचं. आता लाटून घ्यायचं.
जास्ती पण पीठ नाही लावायचं. लाटून घेते मी आता. असा झाला असं लाटून. आता तव्यावर टाकून घेते. मस्त अगदी तव्यावर टाकते. थोडं तेल सोडते तव्याला पहिलं. पराठा टाकते, शेकू दे, पलटी करते. थोडं लागला इथं, शेकू दे, पलटी करते, परत तेल लावून घेते. असं छान अगदी शेकू दे जरा. शेकला आता काढून घेते. मस्त झाले अगदी छान अगदी. अय्या पडला हातातून, घसरला माझ्या, सॉरी. ठेवते मी ताटामध्ये. दुसरं लाटून घेते, दुसरं लाटून घेते.
असं हे करून घ्यायचं, मोडून घ्यायचं असं दुमतून आणि लाटायचं. तुम्हाला जरी गोल अगदी हवा असेल तर तुम्ही मोठ्या डब्याचं झाकण घेऊन कापू शकता. मग गोल होईन, एकसारखे सगळे होतील. मग असं लाटून घेते मी. याला आता टाकून घेते तव्यावर. तव्यावर टाकते. थोडं पहिले तेल सोडते त्यावर, मध्ये लागू नये म्हणून असं तेल सोडायचं पहिलं. शेकू दे, पलटी करते. असं खरपूस भाजून घ्यायचा दोन्ही साईड. आता मी लाटून घेते सगळे असे, पलटी करते, तेल लावते. असं छान खरपूस भाजून घ्यायचं दोन्ही साईड. शेकला आता असे मी करून घेते सगळे. आता पलटी करते, शेकू दे.
काढून घेते आता. शेकला चांगला, खरपूस शेकलाय. शेकू दे, पलटी करते. हा पहा कसा मस्त भारी आलेत पराठे, पालक पराठे मस्त एक नंबर. आता लाटून घेते. झाला आता माझा एकच राहिला आहे. झाले आता, शेकू दे, पलटी करते. दह्यासोबत, लोणच्यासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत छान लागतात पराठे मस्त अगदी खायला. पटक्याने डब्याला पण द्यायला मुलांच्या छान असतात. भाजी नसली काय नसली तरी पटक्याने देता येतं. शेकू दे.
झालं, आता गॅस बंद करते, भरून घेते. झाला palak paratha. लोणच्यासोबत, शेंगदाण्याची चटणीसोबत, दह्यासोबत, कशा संग सुद्धा तुम्ही खाऊ शकता. पण एक नंबर होतो अगदी, कसलं मस्त झालेत मोमो नुसते, अगदी काय भारी झाले आहेत असे. माझी रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा. कसे झालं palak paratha सांगा मला.